हे बघा, हे बघा, खोडीची बघा आमची.
बब्बू, कुठे चाललो आपण?
आपल्या जुन्या घरी.
जुन्या घरी. तुला आठवतं ना तू ते खिडकीत बसायची? कशी बसायची तू छोटी होती तेव्हा?
खिडकीत बसायची, तिथं खूप चिवताई यायच्या.
लहान मुलांचं काय, लहान मुलं जिथे आहेत तिथे मिक्स होऊन जातात. <laughs>
आपण तिचे ते लहानपणीचे व्हिडिओ काढलेले आहेत म्हणून तरी आपल्याला ते पाहता येतात, ते आठवणीत राहिले आपल्या, नाही का? नाहीतर आपण पण विसरून गेलो ना.
हो.
तीन चार वर्षापूर्वी आपण कसं खेळायचो त्याच्यासोबत वगैरे विसरून गेलो आपण, नाही का?
<laughs>
ते व्हिडिओ काढल्यामुळं आपल्याला ते कायमस्वरूपी दिसत राहणार ना ते. असं आहे. तिला पण ते जुने व्हिडिओ पाहिले की लय भारी वाटतं तिला. तिला विचारलं ना ही कोण आहे, म्हणते मी आहे बब्बू. <laughs> ते एक बरं झाला युट्यूबमुळे आपले ते व्हिडिओ सेव्ह राहिले आणि आपल्याला हिचं बालपण पुन्हा पुन्हा पाहता येतं, नाही का?
नाहीतर आपण असं किती व्हिडिओ काढून स्टोअर केले असते. समजा तुम्ही मेमरी कार्ड मध्ये ठेवा, हार्ड डिस्क मध्ये ठेवा, ते कधी ना कधी काहीतरी करप्ट होतं, काहीतरी कुठेतरी हरवतं, ते स्टोअर होतच नाही. तर चला, आज आहे सुट्टीचा दिवस आणि आज आम्ही निघालो कोपरखैरणेला आमच्या जुन्या घरी. त्यांना खूप आठवण झाली होती त्यांच्या जुन्या घराची. <laughs> म्हटलं चला जाऊन येऊ, बरेच दिवस झाला गेलो नाही आम्ही तिकडे. तसं ते रेंटनेच दिलंय, पण म्हटलं चला एक फेरफटका मारून येऊ. आणि आमचे फॅमिली डॉक्टर देखील तिकडेच आहेत, म्हटलं जरा डॉक्टरांकडे पण जाऊन येऊ. बब्बू खाली बस बेटा, खाली बस.
पप्पा, आपल्याला ही गाडी घ्यायची आहे.
हीच घ्यायची बघू आपण, ही जी समोर चालली ना काळ्या कलरची, तीच गाडी घ्यायची आपण.
ही घ्यायची, ही घ्यायची, ही घ्यायची.
हा, तीच घेऊया. <laughs> उतरा, चला या खाली. बऱ्याच दिवसानंतर मित्र आम्ही आमच्या घराकडे गेलो. मला तर असं एकदम नाईन्टी मधले दिवस आठवले, कारण माझं बालपण आहे ना सगळं तिकडेच गेलेलं आहे. त्यावेळेस अगोदर घर छोटं होतं, आता तीन चार माळ्याचं केलेलं आहे ते. आम्ही मित्र वगैरे आहे ना त्या चौकात वगैरे खेळायचो. तुम्ही आपल्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये वगैरे पाहिलंच असेल की ही खोडीची चिवताई कशी खिडकीतून खाली बघायची, तिथनं लोकांना आवाज द्यायची ती. तर थोडीशी मला त्यावेळेसची आठवण आली. आणि शेवटी कसं आहे मित्र, आपलं घर ते शेवटी आपलंच असतं. <laughs> खूप साऱ्या आठवणी आहेत त्या घरासोबत आमच्या. त्या घराचं बांधकाम होईपर्यंत आम्ही दुसरीकडे राहत होतो. तर त्यावेळेस जिजी सकाळी लवकर उठायची आणि त्या घराला पहिलं जेवढं बांधकाम झालंय त्याला अशी पाणी वगैरे मारत बसायची. तर खूप सारी मेहनत आहे त्याच्या मागे. <laughs> आपण आहे ना कुठं जरी राहिलो तरी पण ज्या घरामध्ये आपलं बालपण गेलंय त्या घराविषयी जिव्हाळा आहे ना खूप असतो आपल्याला, नाही का?
हो, लग्नानंतर मी पण म्हणजे त्याच घरात आलेली ना, पाच वर्ष आम्ही तिथेच राहिलो.
<laughs> भले हा तिथेच राहिलेलो आहेत आम्ही.
एक वेगळंच प्रेम असतं त्या घराच्या भिंती, त्या घराचा एक कोपरा ना कोपरा, तिथंच आपण खेळलेलो राहतो. त्यामुळे एक थोडंसं वेगळंच बॉन्डिंग असते त्या घरासोबत. खोडीची बघा आमची, तिथं खेळत होती, तिच्या डोक्याला आलंय थोडंसं टेंगूळ, ते अशी तोंड फुगून बसली. आता काय करणार. <laughs> व्हेज दिलरुबा नुसता मोबाईल बघते.
आम्ही व्हेज मंचुरियन आणि पनीर बिर्याणी मागवली आहे. हम्म, मस्त टेस्ट आहे एकदम. एकदम मस्त टेस्ट आहे.
बघ ती बघ ती बघ कसं अरे कचा गोल हसतो. असू दे, चप्पल पकडून ठेवतो. काढून कुठं ठेवायचे? खिशात ठेवू का माझ्या? गप. <laughs> आमचे बब्बू घ्या बरं. <laughs> घालून दाखव इकडे. अरे बब्बू कुठे गेले?
अरे काय?
मित्र, खरं तर आहे ना हॉटेलमध्ये जेवायची माझी इच्छाच नव्हती, पण कसं आहे, बायको म्हटली मला हे खाऊ वाटलंय, आणि ते जर मी खायला घेतलं नसतं तर पुढचे सात आठ दिवस आम्हाला त्याच पदार्थाचे स्वप्न पडले असते. त्यामुळं म्हणलं जाऊ द्या, खाऊ घालू एकदाचं. आणि त्याच्यानंतर आम्ही डीमार्टमध्ये शॉपिंग करायला गेलो. आणि ह्या खोडीच्या लेकीला आहे ना परत शॉपिंग करायला मी घेऊन नाही जाणार. अहो प्रत्येक वस्तूकडं बोट करून म्हणते हे मला पाहिजे, हे मला पाहिजे, आणि आपण दिलं नाही ना ते तर डायरेक्ट अशी झोपतेच डायरेक्ट ती खाली, आणि अशी एकदम लोळायला लागते. काय सांगायचं, पंचायत होते हो चार माणसामध्ये असं लेकरू लोळायला लागल्यावर एखाद्याला वाटेल काहीला घेऊन देत नाहीत का काय, काही मागते. मी धाडी वगैरे करून आलोय, पहिलं तर धाडी केली म्हणजे अशी कोरून आलोय. आता आम्ही व्लॉग बघतोय आमचे जुने. खोडीचे लेक म्हणते पप्पा माझे मी बाळ होते तेव्हाचे व्हिडिओ दाखवा. <laughs> बघत बसली तुम्हाला दाखवतो चला. हे बघा, हे बघा खोडीची बघा आमची. <laughs> अयो कशी करते बघ. <laughs> कोण आहे ते टकलू? कोण आहे बाळा सांग? कोण आहे टकलू ते? कोण आहे सांग? <laughs> तूच आहे ना?
आ
अय्यो, <laughs> स्वतःलाच लाड करते पाहिले का? तोंडाला चव नव्हती म्हणून बायको अशी मकाने भाजते बघा इकडे. थोडी हळद टाकायचीच ना त्याच्यामध्ये.
हा टाकायची थोडी हळद, मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकायची.
टाक टाक लवकर, तेवढंच जरा माझ्या तोंडाला चव येईल. मित्र हे बघा, आम्ही हा प्रोजेक्टर लावलेला आहे, लाईफ लॉंगचा आहे. अमेझॉनवर देखील मिळतो हा. मस्त आहे प्रोडक्ट बरं का. हे घरच्या घरी असं आपल्याला हा मोठ्या स्क्रीनवर पाहिल्यासारखं असं पाहता येतं, मूवी, क्रिकेट वगैरे. <laughs> हिचे जुने व्हिडिओ पाहायला आहे ना, लय भारी वाटतं आम्हाला. <laughs> लहान होती तेव्हापासूनच ही खोडीची आहे बरं का. तुम्हाला वाटत असेल मी तिला आत्ता तसं म्हणतो की काय, तेव्हापासूनच खोडीची आहे ती.
Cut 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 cut.
<laughs> चला, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या आठवणी सेव्ह तरी राहिल्या नाही का. <laughs> तर मित्रो, आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला काय करायचं,
Subscribe.
काय
Subscribe.
थपताईत करा. <laughs>